नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Gkmarathiadda या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्र, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्काराचे नाव काय आहे? उत्तर आहे भारतरत्न. प्रश्न दुसरा आहे, भारताची आर्थिक राजधानीचे कोणते शहर आहे? उत्तर आहे मुंबई. प्रश्न तिसरा आहे, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? उत्तर आहे इंदिरा गांधी. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील कोणते शहर आनंदाचे शहर म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे कोलकाता. प्रश्न पाचवा आहे, कोणती पर्वतश्रेणी भारतीय उपखंडाला तिबेटच्या पठारापासून वेगळी करते? उत्तर आहे हिमालय. प्रश्न सहावा, सण आणि उत्सवामध्ये पारंपरिक महाराष्ट्रीयन नृत्य प्रकार कोणता? लावणी. महाराष्ट्र राज्याची अधिकृत स्थापना कोणत्या वर्षी झाली? आणि याचं उत्तर आहे एकोणीसशे साठ. प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील कोणते पठार व्हॅली ऑफ फ्लॉवर्स या नावाने ओळखले जाते? तर कास पठार. प्रश्न नववा आहे, महाराष्ट्रातील प्रसिद्ध Film and Television Institute of India F T I कोणत्या शहरात आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न दहा दहावा आहे, कोयना धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा. प्रश्न अकरावा आहे, पन्हाळा हा ऐतिहासिक किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न बारावा, महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? तर ती महाराष्ट्र एक्सप्रेस आहे. कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? आंध्र प्रदेश. प्रश्न चौदा, अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? घागरा नदी. प्रश्न पंधरावा आहे, महाराष्ट्र राज्यात सुपारी संशोधन केंद्र कोठे आहे? श्रीवर्धन रायगड येथे. प्रश्न सोळावा आहे, हायड्रोजन या वायूचा शोध कोणी लावला? याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.